त्याच्यातले ठेवलेले आहेत, कारण खूप कोवळे आहेत ते कारले. जे जास्त निबर वाटले त्याच्यातल्या काढून घेतल्यात अशा सगळ्या बिया. असे छोटे दोन चमचे तिखट, एक चमचा हळद, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, दोन मोठे चमचे शेंगाचं कूट, चवीनुसार मीठ, इथं थोडासा गूळ, लसूण चार पाच पाकळ्या खोलून घेतल्या असा, आणि कढीपत्ता. आणि इथं कारली कट करून घेतलीत. आणि या कारल्यातल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या. जे हे कोवळे असतील ते ठेवायच्या, कारण हे खूप कोवळे होते म्हणून त्याच्या मी काही काढलेल्या नाही आहेत. पण हे जे निब्बर होते त्याचं सगळ्याचं असं काढून घ्यायचं, म्हणजे भाजीखाली दाता दाताखाली असं येत नाही आहे. मध्ये मी मसाले काही जास्त वापरत नाही. तुम्हाला जर मसाले पाहिजे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन ॲड करू शकता. हे बघा, आता आपण मोहरी टाकली त्याच्यामध्ये. तर मोहरी छान तडतड झाली की मग आपण जिरं घालूया त्याच्यात. लसूण घालून घेऊ. कढीपत्ता, हे जिरं घालून घेऊ, हळद घालून घेऊ. आता हे कारली ह्याच्यात टाकून घेऊ अशी. हे फक्त आपल्याला वाफवून घ्यायचंय सगळं. अशी भाजी केली ना मुलांना पण आवडते. बिना पाण्याची असल्यामुळे ते कडवटपणा पण राहत नाही तिच्यामध्ये, काही छान लागते चवीला. ह्याला एक दोन चार मिनिटं आपण वाफ येऊ देऊ. झाकून ठेवू तिला.